सावरगाव ग्रामपंचायतची ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. सावरगावच्या विकासासंदर्भात आणि गावामध्ये विविध कामांचा आढावा घेण्यासाठी तसेच महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षाची निवड करण्यासाठी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु सावरगावच्या वाड्यावर त्यावरचे ग्रामस्थ आणि सावरगाव येथील बरेचशा ग्रामस्थांनी याची कल्पना नसल्यामुळे पुन्हा 11 ऑक्टोबरला ग्रामसभेचे आयोजन केले आहे. त्या ग्रामसभेमध्ये महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षाची निवड होणार आहे अशी एकमताने निर्णय घेण्यात आला. ज्यांना तंटामुक्ती अध्यक्ष पदावर नियुक्त व्हायचे त्यांनी अर्ज करावा, त्याची पोचपावती 11 ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये दाखल करावा. नंतर सर्वांच्या निर्णयानुसार महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष याची निवड होणार आहे. जे कोणी इच्छुक आहे त्यांनी अर्ज करावा आणि पोचपावती घेऊन 11 ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे विविध विषयांवर ग्रामसभेची चर्चा झाली. या प्रसंगी सावरगाव सरपंच दीपक बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, उपसरपंच संजीवनी हिंगे, तंटामुक्ती अध्यक्ष राजन बाळसराफ, माजी चेअरमन महादेव बाळसराफ, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, उमेश जाधव, शुभम ढमढेरे, किरण गाडवे, रंजना बाळसराफ, शारदा राजगुरू तसेच निवृत्ती मनसुख, माऊली काचळे, तानाजी जुंद्रे, अनिल बाळसराफ, सत्यवान जाधव, बाळासाहेब बाळसराफ, किरण क्षीरसागर, चंद्रकांत बाळसराफ, नितीन बाळसराफ, माधव जाधव, गौरव मानसुख, प्रसाद आल्हाट तसेच ग्रामसेवक साई बारवे, कर्मचारी कविता तांबोळी, अमित जाधव, शशिकांत हिंगे, आकाश गुळवे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.